हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोविंद पांडव यांची यवतमाळला बदली झाली असून त्यांचे जागेवर अकोट फैलचे ठाणेदार गजाननजी राठोड यांनी पदभार स्वीकारला आहे. ठाणेदार पदाचा पदभार स्वीकारताच त्यांनी गणपती व इतर उत्सवानिमित्त पोलीस स्टेशनमध्ये शांतता समिती समितीच्या बैठकीचे आयोजन केले होते. बैठकीला संबोधित करताना सर्वांचा ओळख परिचय घेऊन कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वतोपरी शांतता समितीकडून अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी गावातील विविध पक्षाचे नेते मंडळी, विविध वृत्तपत्राचे प्रतिनिधी हजर होते. हिवरखेड गावात गणपती उत्सव गुण्यागोविंदाने व शांततेत पार पडतो. येथील हिंदू मुस्लिम बांधव सर्व उत्सव साजरे करताना एकमेकांस सहकार्य करतात. तर येथील पुरातन हनुमान मंदिर व मस्जिद शेजारी असून गावात सर्वधर्मीय सलोखा आहे, असे प्रतिपादन याप्रसंगी उपस्थित शोएब अली मीर साहेब यांनी केले. या सभेला पोलीस पाटील प्रकाश गावंडे, डॉक्टर रामदादा तिडके, राजू खान, पुरुषोत्तम पाटील गावंडे, प्रकाश खोब्रागडे, मनीष भुडके, डॉक्टर शकील अली, वारिसखा पठाण, शांताराम कवडकार, गोवर्धन गावंडे, जमीर शेख, सूरज चौबे, मोहित जमादार, संजय शेंडे, विनोद भोपळे, सुदाम राऊत, बजरंग तिडके, निवृत्त फौजी बांगर अय्याज खान, केशव कोरडे, खुद्दूसभाई, अब्दुल आदिल, उमेश टापरे, प्राध्यापक अरुण तायडे इत्यादी शांतता समिती सदस्य व पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी दुय्यम ठाणेदार बिलबिले, ए एस I Nevare, Praful Pawar, Akash यांचेसह पोलीस कर्मचारी हजर होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.